म्हाळेवाडी येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक स्वर्गीय सुबराव पाटील. म्हाळेवाडी तालुका चंदगड येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक निवृत्त प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुबराव राणबा पाटील वय वर्ष त्र्याण्णव यांचं बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वृद्धापकाळानं सायंकाळी सहा वाजता निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. स्वर्गीय सुबराव पाटील यांचा स्वभाव कडक पण शिस्तप्रिय असा होता. त्यांचं शिक्षण पी ओ सीपर्यंत झालं होतं. त्यांना शेतीची खूप आवड होती. सामाजिक, राजकीय व धार्मिक कार्यात त्यांचा नेहमी सक्रिय सहभाग असायचा. गावातील सप्ताह कमिटीचे ते अध्यक्ष होते, तर दत्तगुरू विकास सेवा संस्थेचे मार्गदर्शक होते. गुरुवर्य गुरुनाथ पाटील दूध संस्थेचे ते संस्थापक संचालक होते. त्यांना वृत्तपत्र वाचनाची व भजनाची आवड होती. शैक्षणिक सेवा काळात त्यांनी उल्लेखनीय अध्यापन सेवा बजावली. त्यांच्या अचानक जाण्याने गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. त्यांचं दिवस कार्य सोमवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ऋणनिर्देश. आमचे पिताश्री सुबराव राणबा पाटील वय वर्ष त्र्याण्णव यांचे बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी व सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा गोवेकर परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार. मुले राजाराम पाटील निवृत्त वनक्षेत्रपाल, शिवाजी पाटील, सून सौ शांताबाई शिवाजी पाटील, मुलगी सौ सुनंदा तुकाराम पाटील हडलगे, नातवंड स्वप्नील स्वरूप, सौ सीमा रवींद्र पाटील राहणार कालकुंद्री, सौ लताराणी गौरव गवस राहणार सासवली तालुका दोडामार्ग, नाथ जावाई रवींद्र पाटील सर राहणार कालकुंद्री, गौरव गवस राहणार सासवली तालुका दोडामार्ग, समस्त पाटील परिवार, म्हाळेवाडी तालुका चंदगड.